सांगायचं. आजपासून दूध प्यायचं का? मोठ्याने रे. दूध तूप खाणार का? हा. लोणी खाणार का? अगदी बरोबर. चायनीज खाणार का? नाही ना, चायनीज नाही. भेळ हो. <laughs> बर. Chocolate, ice cream, ह्यांची शूटिंग काढून घ्या आणि प्रत्येकाच्या मायबापाला पाठवा. भगवान लहानाचे मोठे झाले, मोठा होता आता उमरा धरता टेका धरू लागले आणि छोट्या छोट्या गोपाळाची संघटना केली. हे छोटे छोटे गोपाळ वर या रे तुम्ही, या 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 वर या, ए ये वर इथं या, चला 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 या या.
या या वर या. इकडे इकडे इकडे, चला चला लवकर, टाइमपास नका.
अरे उपमुख्यमंत्री करतो, या ना, या या या, लाजू नका लाजू नका, या या सगळे या.
लाजले लाजले.
वा वा वा, आला गोपाळला गोपाळ. अरे वा, दुसरा बी आला. गोपाळांनो या या इथं, इथं बसा बसा इथं. वा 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 वा, भरपूर. इकडून काय इकडून काय या. अय अय, बस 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 बस.
हळू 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 या.
वा वा वा, बस बस बस. अरे माझ्याकडे तोंड करा. अय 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 अय, इकडे तोंड करा. बस बस आता बस बस बस, आता खाली बसा, पुढचे बाकी आलेले. असे गोपाळ गोळा केले. आधी गोपाळाचा पात्र परिचय करून घेतला. तुझं नाव काय रे? तुझा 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 रे तुझा रे तुझा, हा तुझा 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 तुझा, अशा सगळ्यांची नावं विचारून घेतली आणि गोपाळाला विचारलं. बसा ए गोपाळानं इकडं पाय रे, ए इकडं पाहायचं. गोपाळाला विचारलं, का रे गोपाळानो, गोकुळात एवढं दैदूत तुपलोणी असताना तुमची तब्येत एवढी खराब का झाली? पार उमेश महाराजासारखे वाळून गेले तुम्ही. तेवढे काय करावं देवा, दूध जात डेरीला, चटणी भाकर ढेरीला, कशा तब्येती वाढायच्या आमच्या. ए म्हणले आजपासून दही दूध तुपलोणी खायचं. काय खायचं आज? काय आजपासून काय खायचं? दूध. आजपासून काय खायचं? आता मी विचारतो, तुम्ही खायचं का नाही ते तुम्ही सांगायचं. आजपासून दूध प्यायचं का? मोठ्याने रे. दूध तूप खाणार का? हा. लोणी खाणार का? अगदी बरोबर. चायनीज खाणार का? नाही ना, चायनीज नाही. भेळ हो <laughs> बर. चॉकलेट, आईस्क्रीम ह्यांची शूटिंग काढून घ्या आणि प्रत्येकाच्या मायबापाला पाठवा. यांनी स्टेजवर शब्द दिलाय आपल्याला. आजपासून लोणी तूप खायचं. आईला मागत जा म्हणे, आई देत नाही, देत नाही, आजपासून चोऱ्या करून खायचं रे. गोपाळ म्हणले कृष्ण आम्हाला चोऱ्या येत नाहीत. भगवान म्हणले मी ना तुम्हाला शिकवायला. आता तुम्ही कोण? मोठ्याने बोला, तुम्ही कोण? ताकदीनं बोला रे. असा आवाज गेला पाहिजे, नाशिक रोड हादरलं पाहिजे, म्हणलं पाहिजे वडनेर मध्ये काय चाललंय. तुम्ही कोण? आणि मी तुमचा काना शोभत नाही पण हो म्हणा आजच्या दिवस. आणि मग मी आज तुम्हाला काय शिकवणार आहे? चोऱ्या. हा तेवढ्यासाठीच बोलवलंय मला, तुम्हाला चोऱ्या शिकवण्यासाठी. आणि क्लास चालू केला आता देवाने. मी गोपाळांनो म्हटलं की मोठ्याने हो म्हणायचं. गोपाळांनो, ताकदीत तुम्ही मदत करा. गोपाळांनो, चोरीचा पहिला नियम, चोरीला जाताना धोतर नेसून जायचं नाही. कारण धोतर नेसून चोऱ्या करणं लय अवघड आहे. पाहता पाहता काय गुंतलं तर सोपं नाही ते. ते ज्याला जमलं त्याला जमू जाणे, कोणाला जमत नाही धोतर नेसून चोऱ्या करणं. असं गोपाळांनो, बॅटरी उतरू द्यायची नाही रे. गोपाळांनो, चोरीचा पहिला नियम, चोरीला जाताना हळूहळू चालायचं, हळूहळू चाला. गोपाळांनो, चोरीचा दुसरा नियम, चोरीला जाताना कोणी कोणाशी न बोला, कोणी कोणाशी बोलायचं नाही. आणि बोलायची वेळच आली तर हळूच बोलायचं. कसं बोलायचं? हळूच. कसं बोलायचं? कसं बोलायचं? असं हळूच बोलायचं. गोपाळांनो, चोरीला जाताना असं गावठाणाचं घर बघायचं नाही, असं तुटक घर बघायचं. घर पाहुणे एकांताचे. गोपाळांनो, सगळ्यात महत्वाचा नियम, चोरीला जाताना त्याच घरात जायचं ज्या घरात माल आहे, नाही तर जाताल इंदिरा आवास मध्ये. नवविधा नवनीताचे. गोपाळांनो, नियम लक्षात आले का? चोरीला जाताना हळूहळू चालायचं असतं, लक्षात आलं? चोरीला जाताना कोणी कोणाशी बोलायचं नसतं, लक्षात आलं? चोरीला जाताना ज्या घरात माल आहे त्याच घरात जायचं, लक्षात आलं? चोरीला जाताना एकांतातलं घर पाहायचं, लक्षात आलं? मग आजपासून चोऱ्या करायच्या का? निमे हो म्हणले, निमे नाही म्हणले. जे जे हो म्हणले त्यांना आळंदीला पाठवा. ते गोपाळ हो म्हटले. गोकुळात चोऱ्या चालू झाल्या. वेळ संपल्यामुळे गवळणी गाराने सांगायला आल्या आणि यशोदेला म्हणू लागल्या,
यशोदे तुला येईन राग, यशोदे ग तुला येईन राग, आपुल्या आपुल्या पोराला काहीतरी सांग, काहीतरी सांग, काहीतरी सांग.
यशोदे कृष्णाला सांगावे गोकुळी रावे का
जावे, यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे का जावे,
काय नाला सांगा
सांगावे, गोकुळी राहावे का जावे,
यशोदे
कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे का जावे.
काय करावे हरीला, काय करावे हरीला, बाई शालू रंगन भिजला, बाई शालू रंगन भिजला, बाई शालू रंगन भिजला. आवरी आवरी आपुला काना, आवरी आवरी आपुला काना, काना काना नाशिये अगं काहीतरी आवाज. काय केलं ग माझ्या पोरानं? परवा आला आमच्या घरात, दारी निजला होता म्हातारा, घेऊन ये ताकाचा डेरा सैरा फोडीला त्यावरी. दुसरी म्हणली तिचं काय नाही, माझं ऐक म्हणली. माझं काय, एक तर माझ्या पुरीला मंगळ म्हणली, सोरीक जुळता जुळना, पण मधला टग्या हुशार, बरोबर त्या मंगळीला मंगळ्या शोधून आणला, कसा सापडतो काय माहित. गोपाळांनो, लग्नाच्या जोड्या लावणार लय पक्की असतात. मंगळीला मंगळ्या, लंगडीला लंगडा, डुचकीला डुचका. आता पहा, मास्तरनीला असं, मास्तरनीला, वकीलनीला, महाराजनीला जोड्याला पक्या लावते ते. अजून राहिले रे, डॉक्टरनीला, नर्सला. मी नर्सला ही पोरग म्हणतो नर्साळ, काय हुशार पोर आहे तू, नर्सला नरसाळ म्हणा बा. आणि माझ्या पोरीनं 8 पानाची रांगोळ काढली, अष्टदळ काढिले अंगणी, वरी मुक्ते चक्रपाणी. पण यशोदा म्हणते माझं पोरग तसं नाही. भगवान म्हणले पुढे बोत करणे आहे, जेवण होणे आहे. आणि भगवंतानं घरात खोडी केली. यशोदेला प्रचिती आली. यशोदा म्हणली कृष्णा उद्यापासून वनात जायचं. आणि भगवान म्हणले आमचे कार्यकर्ते असले आम्ही कुठे जायला तयार आहे. तरी सगळ्या गोपाळांना आवाज दिला. लक्ष द्या आता गोपाळांनो, मी ज्या आवाजात म्हणतो तेवढ्याच आवाजात म्हणायचं. गोपाळांनो, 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 तुम्ही गाया घेऊन सारे
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
तुम्ही गाया घेऊन सारे, तुम्ही गाया घेऊन सारे, या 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 या. तुम्ही गाया घेऊन सारे, तुम्ही गाया घेऊन सारे, या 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 या. असे सगळे गोपाळ आले. वनात येऊन अनेक प्रकारचे खेळ खेळले, खेळून गोपाळ दमले. खांदी भार पोटी भूक काय खेळायाचे सुख, तुका म्हणे आता खेळ मोडावा परता. सगळ्यांच्या शिदोरी एका जागी केली, त्याचा काला केला, कमळाच्या आकारानं गोपाळ बसवले. सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे केंद्रित केलं. सगळ्यांनी इकडं पहा, पाठीमागचे, ए ए ए ए इकडं पहा, पाठीमागचे. देवाने सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे केंद्रित केलं. सगळ्यांच्या मुखावर नर्म हास्य निर्माण केलं. थोडं हसा, हसा राव बाबा, फक्त तुम्हीच राहिले हसायचे, सगळं गाव हसलंय आता, हसा एकदा. बाबा बी हसले आता. असं सगळ्यांच्या मुखावर हास्य निर्माण केलं आणि परमात्म्याने सगळ्याला गोपाळकाला वाटला. त्याचं वर्णन भगवान शुकदेव करतात. बिभ्रद्वेणुम जठर पटो शृंग वेत्रे च कक्षे वामे पाने मसृण कवलम तत्फलान्यंगुलेषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुहृदो हासयन नर्मभिस्वैः स्वर्गे लोके मिशति बुभुजे यज्ञ भोग बाल केली. गोपाल ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.